आज आपण आहोत आष्टी तालुक्याच्या वन आज आपण एक आगळे वेगळे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनात आमची मागणी आहे की सुरेमान देवयां संपूर्ण आष्टी तालुक्यात बिबट्याचा वावर वाढ आहे त्यामुळे काय झालं की जनजीवन विस्कळीत आहे ते कोणत्याही शिवसेने माणसं वाटत अटॅक करू शकते विद्यार्थी असण शेती काम करत असत असत त्यामुळे आम्ही एक वेगळे निवेदन यावेळी वन विभागात दिले की बाबा तुमचे प्राणे तुम्ही घेऊन जा आमच्या जीवितचा धोका झाला तर आमच्या जीवित एक कोटीची मदत पाहिजे तुमच्याकडून तुम्ही सद मनुष्यवादाच्या गुणात आवप्या अपेक्षित देतो जर तुमच्या बिबट्यापासून आम्हाला गंभीर भारतीय दंड एकशे सात तीनशे सात नुसार आहे तुम्ही तीनशे सातच्या आरोपी आहात आणि आम्हाला पंचवीस अखा तुमच्याकडून मधलं पाहिजे अन्यथा ही तुमच्याकडून पोहित्रा होत नसल तुमचे बिबटे तुम्हाला सांभाळता येत असतील तर तुमच्या वनीकरणमध्ये सांभाळा नसतील सांभाळता येत तर ते तुम्ही ते आमच्याकडून घेऊन जा एवढ्या माफक अपेक्षा तुमच्याकडे स्टोरी होतात जर तुमच्याकडून या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या आमच्या जीवितला काही धोका जरी जर झाली तर त्यात तुम्ही सदैव मनुष्यवधाचे आरोपी म्हणून आम्ही तुमच्या नावाने वळणार आहोत आणि त्यात तुम्ही जिम्मेदार आहात त्याच्यामुळे तुमचे बिफे तुम्ही सांभाळा ही तुम्हाला एक नमुना तो विनंती आहे समाजशोक पैमेश्वरी गोष्टीची आणि ते तुम्ही सांभाळत एवढी अपेक्षा करतो धन्यवाद